दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Rahaupdatenews.
Vishwabhushan doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे तेहतीसाव्या तालुकास्तरीय जयंती उत्सव जयंती उत्सव समितीतर्फे पा- तालुक्यात पहिल्यांदाच शिंदेशाही ऑर्केस्ट्रा नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात भीमगीत सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे कलाकार आनंद शिंदे व मिलिंद शिंदे हे होते व त्यांचे कलाकार गायक सोबत होते. कार्यक्रम बारा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजारोंच्या संख्येने उपस्थित नागरिक व समाज बांधव यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. कार्यक्रमाचे आयोजक मंगेश दादा चव्हाण मित्रमंडळ व शिवनेरी फाउंडेशन हे होते, तर भीमजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी देखील उपस्थित होते. चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश दादा चव्हाण यावेळी उपस्थित होते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.